लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने परवा 26 एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यातील मतदान कार्यक्रम हा पार पडला. त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. खरं तर या मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही बाजूने असलेले तगडे उमेदवार पाहता या सर्व मतदारसंघाच्या निवडणुका या अत्यंत चुरशीच्या पार पडल्या आहेत. असं या मतदारसंघाचे या निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण पाहता यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये यापैकी कोणते कोणते उमेदवार हे लोकसभेवर निवडून जातील याचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण चर्चा करणार आहोत ती अकोला लोकसभा मतदारसंघाची. खरं तर अकोला लोकसभा मतदारसंघावर गेल्या 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या समविचारी मतांच्या विभाजनाचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला नेहमी होताना दिसला आहे. अशातच यंदा वंचित आणि काँग्रेसचे सूत या मतदारसंघातून जुळालं असतं तर कदाचित या मतदारसंघामध्ये यावेळी परिवर्तन घडत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले असते. परंतु काँग्रेस आणि वंचितचं गणित न जुळल्या कारणाने साहजिकच या निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टी अकोल्यातून वरचढ ठरताना दिसणार आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पार्टीची चांगली अशी ताकद दिसून येते, परंतु ही ताकद एकत्रित आली असती तरच या निवडणुकीमध्ये अकोला लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागला असता. परंतु असे न झाल्याकारणाने या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अनुप धोत्रे हे अकोल्यातून लोकसभेवर निवडून जाण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. यानंतरचा दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघात महायुतीकडून इच्छुक असलेला विद्यमान खासदार भावना गवळी यांची उमेदवारी कापत नवख्या अशा राजश्री पाटील यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लोकसभेची उमेदवारी मिळाली. तर ठाकरे गटाकडून माजी आमदार संजय देशमुख हे या लोकसभेच्या मैदानात होते. तसं पाहायला गेलं तर हा मतदारसंघ नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिल्याने हा मतदारसंघ पुन्हा एकदा जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जोरदार अशी चुरस पाहायला मिळाली. या मतदारसंघामध्ये असलेल्या महायुतीच्या 6 आमदारांची साथ ही राजश्री पाटील यांच्या पाठीशी असल्या कारणाने या निवडणुकीत त्यांचं पारडं जड असं दिसून आलं. परंतु असं असलं तरी देखील या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार मात्र उद्धव ठाकरे यांच्या साथीला असल्याचं दिसून येत होतं. एकंदरीत त्याचमुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार अशी टक्कर आपणाला पाहायला मिळाली आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा निकाल नेमका काय लागेल याचा अंदाज सध्या तरी कोणीच लावू शकत नाही. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून अजित पवार गटाने राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती. तर ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार बंडू जाधव हे या मतदारसंघाच्या मैदानात होते. खरं तर या निवडणुकीमध्ये परभणीतून जातीय समीकरणे प्रचंड अशी चालताना दिसली. ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाचा जो वाद सुरू आहे त्याचा फायदा एकंदरीत या मतदारसंघातून दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी घेण्याचा प्रयत्न केला. अशातच या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार राजाने आपली साथ कोणाला दिली आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. तसं पाहायला गेलं तर महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या विशेष अशी ताकद दिसून येत नाही.
परंतु महायुतीसोबत असल्याकारणाने परभणीतून जानकरांनी ठाकरे गटाचे बंडू जाधव यांना या निवडणुकीत जोरदार अशी लढत दिली आहे, परंतु ती लढत जानकरांना विजय मिळवून देईल असं वाटत नाही. एकंदरीत त्याचमुळे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाचं वर्चस्व राहण्याची शक्यता दिसून येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. खरं तर राज्यात सर्वाधिक चर्चेत असणाऱ्या अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही यंदा त्रिशंकू झाल्याचं पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार नवनीत राणा यांना आपल्या पक्षात घेत त्यांना अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली. तर काँग्रेसकडून माजी आमदार बळवंत वानखेडे हे अमरावतीच्या मैदानात होते. तर बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीमधून दिनेश बुब हे देखील या मतदारसंघाचे उमेदवार होते. खरं तर या मतदारसंघाच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल मतदारांमध्ये प्रचंड असं नाराजीचं वातावरण पाहायला मिळालं. सोबतच महायुतीचा मित्रपक्ष असलेला प्रहारने देखील या मतदारसंघातून आपला उमेदवार स्वबळावर उतरवल्याचा फटका देखील साहजिकच भाजपच्या नवनीत राणांना या निवडणुकीत बसताना दिसणार आहे. त्यामुळे या दोघांच्या वादात या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांची लॉटरी लागण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे एकंदरीत अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा परिवर्तन होत या मतदारसंघावर काँग्रेस पार्टीचं वर्चस्व दिसण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघाची निवडणूक यावेळी त्रिशंकू झाली आहे. मधल्या काळात झालेल्या फुटीनंतर या मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदे यांच्या साथीला गेले. त्यामुळे या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी यंदा जिल्हाध्यक्ष नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली. तर यासोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असलेले रविकांत तुपकर हे देखील बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात होते. त्यामुळेच या मतदारसंघात यंदा जोरदार अशी चुरस पाहायला मिळाली. कुठेतरी तुपकर यांच्या उमेदवारीचा फटका हा या मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाला बसण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या विजयाची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे साहजिकच बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर यंदा एकनाथ शिंदे गटाचं वर्चस्व राहण्याची दाट शक्यता या निवडणुकीच्या निमित्ताने दिसून आली आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा लोकसभा मतदारसंघ. खरं तर काँग्रेसचा असणाऱ्या या मतदारसंघातून यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने अमर काळे यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती. तर त्यांच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस हे मैदानात होते. खरं तर तडस यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये प्रचंड अशी नाराजीचं वातावरण पाहायला मिळालं. त्याचाच फटका या निवडणुकीमध्ये तडस यांना बसण्याची दाट शक्यता आहे. अशातच या मतदारसंघात महायुती विरोधात असलेल्या नाराजीचा फायदा साहजिकच शरद पवार गटाचे अमर काळे यांना होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत वर्धा लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार विजयी होईल याचा अंदाज लावणं कठीण दिसत आहे. एकंदरीत त्याचमुळे वर्धा लोकसभा मतदारसंघावर कोणाचं वर्चस्व राहणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. परंतु मतदारसंघामध्ये असलेली त्यांच्याबद्दल नाराजी आणि पक्षांतर्गत विरोध पाहता हेमंत पाटलांची उमेदवारी अखेर शिंदे गटाने मागे घेतली आणि त्यांच्याऐवजी या मतदारसंघाची उमेदवारी ही बाबुराव कदम कोहळीकर यांना दिली गेली. तर उद्धव ठाकरे गटाकडून या मतदारसंघाची उमेदवारी नागेश पाटील आष्टीकर यांना देण्यात आली होती. खरं तर उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघ पुन्हा एकदा मिळवण्यासाठी जोरदार अशी मोर्चेबांधणी केली होती. तसेच महाविकास आघाडीची ताकद देखील त्यांच्या साथीला असल्याकारणाने आष्टीकरांचं या निवडणुकीत पारडं जड दिसून आलं. तर याउलट बाबुराव कोहळीकर यांच्या रूपाने या मतदारसंघात शिंदे गटाने नवीन चेहरा मैदानात उतरल्या कारणाने मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मोठं असं आव्हान त्यांच्यासमोर होतं. परंतु महायुतीचे सर्व नेते कोहळीकर यांच्या हातील असल्याकारणाने त्यांनी या मतदारसंघात जोरदार असं रान तापवलं होतं. अशातच हिंगोलीकर यंदा आपली साथ कोणाला देणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. त्यामुळे हिंगोलीचा खासदार कोण होईल हे येत्या 4 जूनलाच आपणाला समजणार आहे. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे या मतदारसंघामध्ये कुठेतरी काँग्रेस पक्षाचं वजन कमी झाल्याचं दिसलं होतं. परंतु चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड काँग्रेसमध्ये जोरदार अशी इन्कमिंग आपल्याला पाहायला मिळाली. अशातच काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना जोरदार अशी लढत देताना आपल्याला पाहायला मिळाले. परंतु या मतदारसंघामध्ये चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांची ताकद एकत्रित आल्याकारणाने या मतदारसंघामध्ये यंदा देखील भारतीय जनता पार्टीचा खासदार पुन्हा एकदा निवडून येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकूणच दुसऱ्या टप्प्यात झालेल्या 8 लोकसभा मतदारसंघांच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अत्यंत अशी चुरस आपणाला पाहायला मिळाली. खरं तर राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे या सर्व लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निकाल काय लागतील याचा अंदाज लावणं सध्या खूप कठीण झालं आहे. एकंदरीत 26 एप्रिल रोजी झालेल्या दुसऱ्या टप्प्यातील 8 लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये यंदा कोण कोण उमेदवार निवडून येतील असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.